नमस्कार, Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर धान किंवा तांदूळ या पिकाची लागवड करणार असाल, भात पिकाची लागवड करताय, तर तुमच्यासाठी ही जी मशिनरी आहे तुम्हाला समोर दिसते, खूप उपयोगी अशी मशिनरी आहे की शेतकऱ्याच्या बजेटमध्ये बसेल. शेतकऱ्याच्या कमी खर्चामध्ये जो तांदूळ पिकवताय तो तांदूळ पिका पीक जो आहे ते आपल्याकडे दुसरीकडे घेऊन जायचा नाही आहे, त्याची पूर्णपणे आपण घरीच तयार करू शकतो. अशा पद्धतीने ही मशिनरी आलेली आहे. याची किंमत पण आपण बघणार आहोत आणि याचा उपयोग आपण कसा करू शकतो त्याची माहिती ही आपण घेणार आहोत. तर नमस्कार, आमचे जे संपूर्ण शेतकरी आहेत जे धान पीक पिकवतात, तर या मशिनरीविषयी संपूर्ण माहिती आमच्या सर्व शेतकऱ्यांना द्यावी ही तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहित एमटेक्स मशिनरीमधून एमटेक्स मशिनरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण ही एक नवीन मशीन लॉन्च केली आहे ज्याचं नाव आहे Combine Rice Mill. याच्यामध्ये आपण फक्त एका मोटरमध्ये दोन कामं करू शकतो. पहिलं, आपण ह्याच्यामध्ये धान टाकून प्रति हावर आपण जवळपास दीडशे ते दोनशे किलो rice काढू शकतो आणि इकडे पर हावर जवळपास तीस किलो आपण फ्लोअर पण काढू शकतो. अशी ही शेतकऱ्यांना अतिशय मल्टी स्किल असणारी मशीन आहे. ही आपल्याकडे ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला कुठं पण डिलिव्हरी भेटून जाईल याची. आणि अतिशय एकदम प्रीमियम क्वालिटीचं याच्यामध्ये मटेरियल यूज केलेलं आहे आणि तीन एच पी मोटर म्हणजे सिंगल फेजमध्ये तुम्ही शेतकरी मित्रांसाठी अगदी महिला पण ऑपरेट करू शकतात अशी ही एकदम कॉम्पॅक्ट मशीन आहे. आणि आपल्याकडे याच्यामध्ये दोन टनापर्यंत पण मशीन उपलब्ध आहेत. तर तुम्हाला हे परचेस करायचं असेल तर बायोमध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खूप चांगली माहिती दिली. फक्त तीन एच पी, आता जवळजवळ सर्व शेतकऱ्यांकडे तीन एच पीची लाईन असते, म्हणजे शेतकऱ्यांना तीन एच पीवरती चालणारं हे मशीन आहे. दीडशे किलो एका तासाला या ठिकाणी तांदूळ जो भात आहे तो तयार करू शकतात शेतकरी. आणि याला वापरणं अतिशय सोपं आहे, म्हणजे जास्त वेटेड नाही आहे, वजनदार नाही आहे. शेतकरी याचा इझिली वापर करू शकतात, इझिली घेऊ शकतात याला. याच्या घरच्या जर महिला जरी असतील याचा वापर करताना, तर महिलासुद्धा याला वापर करू शकतात. दीडशे किलोपर्यंत निघू शकतं. आणि याची जी किंमत आहे, याची किंमत जी आहे पंचवीस हजार रुपये किंमत, ऑफर किंमत या ठिकाणी डायरेक्टली कंपनीने दिली आहे. इमटेक्स जी कंपनी आहे यांचा आपण नंबर तुम्हाला देणार आहोत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. आसपास जे आपले डिस्ट्रीब्युटर असेल त्यांचीसुद्धा माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर पंचवीस हजारात तर मिळेल. याचबरोबर जी गव्हर्नमेंटची सबसिडी आहे पन्नास टक्के सबसिडी, ती सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळेल. त्याची प्रोसेस तुम्ही करायची आहे. जो कालावधी गव्हर्नमेंट रूलप्रमाणे लागेल त्या कालावधीमध्ये तुम्हाला ती सबसिडी मिळेल. म्हणजे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना पंचवीस हजारात मिळेल. कुठली अडचण असेल तर कस्टमर केअर नंबर आणि यांचा नंबर जो आहे तो आपण देणार आहोत. संपर्क साधा, मशीन घ्या आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना सुद्धा सांगा आणि आपलं काम अतिशय सोपं करा. मित्रांनो, कुठली अडचण असेल तर कमेंट करा, तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण नक्की करू. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.